हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर आमचे पित्र शेअर होणार आहेत. म्हणजेच आज आमचे पित्र असतात. तर आज आहे अष्टमी आणि अष्टमी दिवशी आमचे पित्र असतात. मग पित्र जेवायला कोण येतं किंवा त्यांच्याबरोबर आम्ही इतर कोणाकोणाला जेवायला घालतो, आमच्या इथे कशा पद्धतीनं हा दिवस पार पाडला जातो हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आणि सोबतच मला कमेंट करून हे सांगा की तुम्ही मला कुठल्या भागातून बघत आहात आणि तुमचे पित्र कोणत्या दिवशी असतात. तर कसं होतं, भागाभागानुसार पित्रामध्ये जो स्वयंपाक केला जातो तो सुद्धा चेंज असतो. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते सुद्धा पाहायला मिळेल की आमच्या घरी कोणते कोणते पदार्थ केले जातात आणि तुमच्या इथे काय काय केलं जातं हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आजचा ब्लॉग नेहमीप्रमाणेच खूप छान मस्त इंटरेस्टिंग असा असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. इथं बघा, आमच्या घरात काही कार्यक्रम असला ना, राधिकाच्या एकटीचं राज्य असतं वरच्या किचनमध्ये. होय होय, शहाणे ती आहे ना मस्तपैकी. कुठलाही सण असेल ना तर त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, तळण वळण हे तिच्याकडे असतं आणि ती लगेचच वरती पळ काढते. तिला तीन तीन गॅस काबीज करायचे असतात, कॅबीज नाही. आणि काय होतं, त्यामुळे स्वयंपाक पण उरकतो. खालचा एक, खाली दोन बर्नल आहेत आणि इथं तीन आहेत. तर मग मी काय केलं, कुकर आणला इथं लावायला. याच कुकरमध्ये डाळ शिजवली होती. भांडे कमीत कमी पाडायचे कारण की आपल्यालाच घासावे लागतात. आणि त्याच्यामध्ये भात लावलेला आहे. आणि आमच्या इथे ना, म्हणजे आता सगळ्या पण मला पण माहिती आहे, भागाभागानुसार पण वेगवेगळे पदार्थ असतात. तर इथं हे कारलं आहे आणि इथं भेंडी, गवार, काकडी अशीच चिरून ठेवली आहे. काकडीला काय भाजायचं वगैरे नाही आहे, पण चिरून ठेवली आहे. सोबतच भजे, पापड, कढी, वडी हे सगळे पदार्थ असतात आमच्यात पित्राला. तर आहे चालू आहे स्वयंपाक. आत्ता किती वाजलेत का? 6 वाजलेत ना. तिघी पण 4 वाजता उठलो होतो आणि आमचे कोणते कोणते पदार्थ झाले ते तुम्हाला सांगते. मी आता आमटी फोडणीला टाकून आलेले आहे. आईंनी पीठ मळलं आणि आता आई पूर्णाला चटका देत आहेत. आणि मी कढी केली, परत गुळाचं गुळवणी केलं, राधिकाने भजे, पापडी आणि जे काही सगळं तळण आहे ते सगळं तिनं केलं. आणि आणखीन काय झालं गं आपलं? खीर तर आमची काल रात्रीपासूनच भिजत होती. गव्हाची खीर करतात आमच्या इथे, बऱ्याचशा ठिकाणी दूध खीर करतात, पण आमच्या इथे गव्हाच्याच खिरीचा मान असतो. तर ते गहू रात्रीच मिक्सरवरती सोडून कोमट पाण्यात भिजत ठेवले होते आणि त्याचा नंबर सगळ्यात शेवटी असतो माहिती आहे का, कारण की त्याला खूप वेळ द्यावा लागतो. मग ते कुकर आणि ती खीर आपोआप शिजत राहते सगळ्यात शेवटी. आणि भात तर काय भात तर होतोच आहे. तर इतपत आमचे पदार्थ झालेले आहेत. आता आमच्या वड्या राहिलेल्या आहेत आणि वड्यांनंतर म्हणजे पोळ्याच, हा असं हे एवढंच राहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने आमचा स्वयंपाक चालू आहे. आणि राधिका आहे ना गुल होणार आहे बरं का, मधनच गुल होणार आहे ती. ती आणि भाऊजी मस्तपैकी जाणार आहेत फिरायला.
तुम्ही बघू शकता मागं आणखीन असं उजडायला लागलेलं आहे, हलका हलका असा अंधार आहे. बघा बघा, राधा कैसे सज धज के जा रही है वो हमको छोड़ के.
उशीर झाला. ओ, झाला की.
7:15 बजे दोघ जण फिरायला चालले.
आणि टाका. ही बाटली तिकीट टाका.
होय भाजी, असलं काय खरंय?
मग ते कसं असते नाही.
बघा मा, आमचे भाऊजी मला बोलतेत का तरी बघा. तो का बघा आता तुमच्या धाका धाका हसते.
हा, दुकानाची कुठली काय परत. बाय रानू, बाय कर.
तो कुठं चाललेत काका काकी?
बाय कर की.
बाय कर की.
आई, मी तुमची चप्पल घालून जाते.
का ग, तुझी चप्पलला काय झालं?
अहो, तुटलं नाही मी ते. आणि ती हाय ते आता अहो, काही इथं पडायला ते दुखतोय ना, ते बसत नाही. कपडा हो का इथे वर गेले ते.
सरक रानू, सर जॉकेवर जा. रानू आमचा उठलाय. सगळ्यात अगोदर रानूचं काम असतं. अय रानू, बघ रानू, किती पाऊस पडलाय काल रात्री.
धरा.
तुला माहिती आहे का पाऊस पडलेला? माहिती आहे?
झोपलं कधी होती रात्री?
झोपला ग लवकर.
मी त्या सायकलीने ना ती त्या छोट्या खड्ड्यातलं पाणी ओढलं होतं
हा,
ए राणू, जरा एक कपडा आतला.
आता.
तू तशाच आहेस आगाव.
हे कपडे टाका की.
ए भाऊजी गेले.
बरे जातील मला सोडून.
तो बघ की.
बाय रानू.
बघा आमच्या लानू बघा कशा सकाळ सकाळ ललतो. तर राधिका कुठं गेली आहे ना, राधिका भाऊजी, हे सस्पेन्स आहे, मी तुम्हाला नाही सांगणार. की नाही रे रानू? आम्ही तुम्हाला नाही सांगणार म्हणायचं, आमचं सिक्रेट आहे, हो की नाही? हा शॉर्टकट आहे माहिती आहे का?
आहे का?
मग काय तर आई स्ट्रॉंग आहेत म्हणून आईंच्या हाताला चटके बसले तरी आई तशाच थापत आहेत. मी हा आपला माझा शॉर्टकट काढलेला आहे. ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, म्हणजे ती तर पद्धत काय परफेक्टच आहे, पारंपरिकच आहे, पण सरावाची जास्त गरज असते त्याला. आणि ही आहे ना, इथं बघा तुम्ही, दोन ताटाचं मी एकदाच पीठ घेतलेलं आहे आणि खाली तेल लावलं, याला तेल लावलं, लाटून काढायचं. म्हणजे वडी तर चव अर्थातच तीच राहणार आहे, फक्त आपला थापण्याचा जो मार्ग आहे तो विदाऊट इजा.
आईचं झालं.
आईचं झालं.
साड्या सेम सेमच आहे दोघीच्या.
मग आम्ही सासू सुनात कळायला नको. आज राधिका पळून गेली म्हणून आम्ही दोघींनी सेम साड्या घातल्या.
होय का?
मग राधिकाला आज गटात आउट केलं. वडी झाली आहे, आता काढायची. ज्या नवीन असतात की नाही, खरं तर त्यांच्यासाठी हे खूप चांगलं आहे माहितीये का.
काय चाललंय?
आम्हाला नाही माहिती.
ओश, रानूने काय केले?
डेकोरेशन.
हा.
पप्पांच्या खाली बाळ.
पप्पांच्या खाली बाळ.
लपलंय तुम्हाला ती.
आणि हे कोणाचं आहे काय?
आमचं.
किती खोट, किती खोट.
ही ना त्या दादाचं आहे, प्रसन्न दादाचं.
होय.
आणि हे लहानाचं आणि माझं आहे.
हे बघा.
प्रसन्न दादाचं.
होय, तुला दिलं का त्यांनी?
हा.
तो ते बघा, रानू त्याला बाळ म्हणते म्हणून कसं करते. हे बघा, हे आमचं आहे खरं तर, पण ते थोडंसं खराब झालंय म्हणून राणाला खेळायला दिले की नाही?
अरे किती मोठं केलं.
मी दोन नाही तरी पण.
तरी.
इथं नीट करून आणायचंय ना.
मला मला एवढी हाईट करायची होती तर एवढीच झाली.
होय. ओश, खरंच की अगं.
आणखीन ही पालक रिटर्न केलं.
चला, तुमची आजी आजोबा यायचेत आणि
मम्मा.
कमी आहेत की.
तरी पण हे चालले ड्युटीला.
तुमच्या बाबा आजी येणार आहे. तुमच्या आई आजी येणार आहे. मम्मा. ह्याला हात लावते मी, हात लावतो. ह्याला करंट लागतो का नाही?
तर तुम्हाला ह्यांचे आजी आजोबा दाखवते.
ह्याला करंट लागतो का नाही?
हो, लागत असतं.
डॅडी काय म्हणायचं होतं ना खाली बसून?
काय म्हणायचं होतं?
आणखीन मी लावतो का नाही ह्याला हात?
हम्म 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 हां हां.
हे.
सुख करता म्हणा.
सुखात करता तारी माझी प्रेम कृपा दयाची
हे बघा, तर ह्या आमच्या आजीबाई आणि हे आजोबा. मी जेव्हा लग्न करून आलते ना तेव्हा ह्या होत्या आणि सईला झोका दिलाय आजीबाईंनी, माहितीये का? मला वाटतं सई काहीतरी एक दीड एक वर्षाची होती आणि त्यानंतर ह्या एक्सपायर झाल्या. आणि ह्या एक्सपायर झाल्यानंतर 3-4 महिन्यांनी आपला पहिला चॅनल कोणता होता?
Special dish.
Special डिशचा जन्म झाला. <laughs> होय, सईने आवरलं का सगळं?
हा.
बसकर विस्कर सईनी बघा टाकून ठेवलं.
खाली उतर आता. कोणची भाषा आहे?
आणि रानूनी काय काम केलं? अय रे रानू,
काहीच नाही.
सगळं काम सई दिदीलाच होतं की नाही?
मी पोहा केला.
काय केलं?
पोहा.
कुहा.
भूताचा पोहा.
अयो.
हो, कसलाच असतो म्हणे.
तसलंच असतं. अरे बघा, आम्ही स्वयंपाक बिपाक करून सगळं वाट बघत बसलोय.
असे.
होय सई?
तुमचा झाला का स्वयंपाक?
सगळ्यांचे वेगवेगळ्या दिवशी असते सई, सगळ्यांचेच एकदा नसते.
तुमचा झाला का स्वयंपाक?
चुहा कोणाला बघायचं? चुहा.
ह्या इथं इथे चुहा मला चुहा. इथं मम्मा आहे, तिथं आई, तिथं आई आणि इथं मम्मा. हो काय?
होय.
दोघींची साडी सेमच आहे.
बघितली सगळ्यांनी मगच.
नाही, कोणीच नाही बघितली.
होय. सईला आज सुट्टी आहे, बरं झालं, नाहीतर सईला अशी सुट्टी काढावी लागली असती. होय सई?
घातली का?
असं काय नाही, गेल्या वर्षी सईची काहीतरी शाळाच होती, पण त्या दिवशी सईला सुट्टी नव्हती काढू दिली.
मग सगळे खुश आहे.
का खुश आहेत सगळे? हा.
इथं ठेवलं म्हणून बाई.
होय.
तुझी बापू इकडं आणखी, नाना इकडं आणखी, नानांचे मित्र इकडं.
होय.
मला सारखं सारखं बडबड करतोय.
गार झालाय.
नाही, पण नाही वाजणार आता वाजणार.
थोडा गार होते.
नाही, ते तो पण नाही वाजणार, पाण्याने वाजणार.
बोलतोय का?
हा, थांब.
राणू तर लय गुड बॉय. त्याला वाटतं गुरुजी बापू असेच नेतात काय की त्याला ओढून, असं वाटतं म्हणते.
लय गुड बॉय.